विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अश्वमेध करिअर पॉइंट या यूट्यूब चॅनलवरती मी सगळ्यांचं स्वागत करतो. MPSCची तयारी करणाऱ्या मुलांसाठी MPSCने खूपच एक महत्त्वाच्या आनंदाची बातमी दिलेली आहे. ती म्हणजे परीक्षेच्या तारखा आता MPSCने जाहीर केलेल्या आहेत. MPSC राज्यसेवा या परीक्षेची तारीख असणार आहे 14 मार्च 2021. त्याचबरोबर PSI, STI, SO या परीक्षेची तारीख असणार आहे 11 एप्रिल 2021. तर मित्रांनो, या लिमिटेड टाइममध्ये आपल्याला परीक्षेच्या तयारीसाठी कुठली महत्त्वाची आपल्याला टिप्स लक्षात घ्याव्या लागणार आहेत त्या आज आपण डिस्कस करणार आहोत. मित्रांनो, टाइम आपल्याला परीक्षेसाठी फारच आपल्या हातात लिमिटेड असणार आहे. तर या लिमिटेड टाइममध्ये आपण परीक्षेची तयारी कशी करणार आहोत, तर माझी स्क्रीन मी तुम्हाला शेअर करतो मित्रांनो. ओके, तर पाहूया मित्रांनो 5 इम्पॉर्टंट टिप्स काय आहेत. त्यातली पहिली महत्त्वाची टिप, कमी पुस्तकं जास्त रिव्हिजन. मित्रांनो, MPSC परीक्षेच्या संदर्भात सगळ्यात महत्त्वाचा हा जो नियम आहे तो सगळ्याच नवीन जुन्या सगळ्याच विद्यार्थ्यांना लागू पडतो की कमी पुस्तकं आणि जास्त रिव्हिजन. एका विषयासाठी जास्तीत जास्त आपल्याला जर काही बुक्स वाचायचे असतील तर त्यातनं लॉस काय होणार की आपला वेळ वायाला जाणार आहे त्याच्यामध्ये, आणि तेवढ्या रिव्हिजनसाठी आपल्याला वेळ पण पुरणार नाही. त्यामुळे एका विषयाच्या संदर्भामध्ये एक किंवा दोन अशी पुस्तकं ठरवून घ्यायची. पुस्तकाची लिस्ट कुठली वापरायची या संदर्भात आम्ही एक बुक लिस्ट ऑलरेडी दिलेली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक तुम्हाला दिलेली आहे, त्याच्यावरून तुम्ही PDF ती डाउनलोड करून घेऊ शकता. तर मित्रांनो, हे लक्षात ठेवा की आपल्याला एका विषयासाठी एक दोन पुस्तकं वापरायची आहेत आणि जास्तीत जास्त आपल्याला रिव्हिजन्स करायच्या आहेत, तरच तुम्हाला परीक्षेला ॲक्युरेसी येणार आहे, तुमचा स्कोअर चांगला वाढणार आहे. अन्यथा एकच होतं की अरे हे वाचलंय कधीतरी पण नक्की आठवत नाही. खूप जास्त वाचन कामाचं नाही, त्या वाचनाला रिव्हिजनची जोड नसेल तर कसलाही तुम्हाला परीक्षेला फायदा नाही होणार. तर ही झाली पहिली टीप. मित्रांनो, आता दुसरी महत्वाची टीप काय आहे, दररोज 3 तास आपल्याला CSAT साठी वेळ द्यायचा आहे. म्हणजे राज्यसेवा परीक्षेची तयारी करताना आपल्याला आपल्या दिवसाचं नियोजन हे 2 भागांमध्ये डिवाइड करावं लागेल. पहिला भाग असेल GSचा आणि दुसरा भाग असेल CSATचा. तर CSATला जो आपण वेळ देणार आहोत तो मिनिमम 3 तास तरी द्यायला पाहिजे. जर शक्य असल्यास 4 तास जर वेळ दिला तुम्ही तरी खूप चांगलं होणार आहे. म्हणजे 3 तास तुम्हाला कॉम्प्रिहेन्शनला देता येईल, एक तास तुम्हाला व्हर्बल नॉन व्हर्बल रिझनिंग यासाठी तुम्हाला देता येईल. तर मित्रांनो, दररोज 3 तास द्यायचा तर त्याचा अर्थ मी तुम्हाला समजून सांगतो की परीक्षेमध्ये दुपारी 3 ते 5 या वेळेमध्ये CSATचा पेपर होतो. तर आपल्याला देखील तयारी करत असताना दुपारी 3 ते 5 या वेळामध्ये आपल्याला क्वेश्चन पेपर सोडवायचे आहेत.
म्हणजे काय होतं की आयोगाच्या ज्या टाइमटेबल प्रमाणे आपण स्वतःला मोल्ड करतो त्या दुपारच्या वेळेची आपल्याला सवय होऊन जाते. अन्यथा दुपारचा बोरिंग वेळ असतो, आपल्याला झोप लागण्याची पण शक्यता असते मित्रांनो. तर परीक्षेच्या दिवशी आपल्याला हे टाळायचंय, म्हणून आत्तापासून सवय लावा की दुपारी 3 ते 5 मध्ये क्वेश्चन पेपर आपल्याला सोडवायचा आहे. आणि 5 ते 6 हा जो वेळ आहे त्यामध्ये आपल्याला काय करायचंय की तो पेपर त्याचा अनालिसिस करायचा आहे. आन्सर की बघा किती प्रश्न बरोबर आले, किती चुकले. मित्रांनो, स्कोर किती आला यापेक्षाही तुमचे जे चुकलेले प्रश्न आहेत ते का चुकले त्याचा थोडासा अनालिसिस करा. बरोबर आले तर काय बरोबर आले, का बरोबर आले, तुम्ही काय विचार केला तेव्हा ते प्रश्न बरोबर आले, आणि जे चुकले तर त्या बाबतीमध्ये तुम्ही कोणता विचार करून ठेवलेला होता. तर यातनं आपल्याला साध्य काय करायचंय की आपल्याला लाईन ऑफ थिंकिंग आपली आयोगाप्रमाणे करायची आहे. त्यामुळे महत्वाची टीप ही लक्षात ठेवा की दररोज 3 ते 4 तास आपल्याला वेळ CSAT साठी द्यावा लागणार आहे. पुढची महत्वाची टीप काय आहे, शेवटचा महिना फक्त आणि फक्त रिव्हिजन करायचे आहे. तर कंबाईनची तयारी करणाऱ्यांना आणि एकूणच सगळ्या परीक्षांची तयारी करणाऱ्यांना पण हा नियम लागू पडतो. आपण काय करतो की खूप जास्त वाचत बसतो, परीक्षेची तारीख आली तरी आपण वाचतो, एक्झाम सुरू व्हायला आता 10 मिनिटं राहिले तोपर्यंत 10 मिनिटापर्यंत आलो नाही करत, पण अर्धा तास आधीपर्यंत मुलं वाचत असतात. हे योग्य नाही. कारण की मित्रांनो हे बघा, एक आपल्याला गाई किंवा म्हैस आपण पाहतो, शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण, की दिवसभर पटपट पटपट खाऊन घेतात आणि संध्याकाळी ते रिवी एकदम रवंत करत असतात. रवंत केल्याने काय होतं, त्यांचं पचन चांगलं होतं. तर हा जो फॉर्म्युला आहे रवंताचा तो आपल्याला लागू करा आपल्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये. म्हणजे काय की तुम्ही खूप जास्त रिडिंग करताय तर ते मेमरी पण तुमच्या मेमरीमध्ये पण ते सेव्ह झालं पाहिजे. म्हणजे काय, वाचणे आणि रिव्हिजन करणे, यातनं काय होणार आहे, तुमची मेमरी एकदम स्ट्रॉंग होणार आहे. त्यामुळं रिव्हिजन खूपच महत्वाचे आहे मित्रांनो. पुढची महत्वाची टिप काय, परीक्षेच्या दिवशी जबरदस्त कामगिरी आपल्याला करायची आहे. म्हणजे गेले वर्षभर वाट पाहतोय परीक्षेची आपण, तर परीक्षेच्या दिवशीचा जो 2 तासाचा वेळ आहे तो जर आपण क्वालिटी दिलेला नसेल तर त्याचा लॉस काय होणार आहे हे लक्षात ठेवा. परीक्षेच्या दिवशीचा जो वेळ आहे तो जर व्यवस्थित नाही दिला, म्हणजे आपण बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम काय होतो बघा, टेन्शनमध्ये येतात, हाताला घाम फुटणे, घाबरून जाणे, भांबावून जाणे, नको ते विचार डोक्यामध्ये येतात. त्यामुळे काय होतं, या गोष्टींचा परिणाम आपल्या परफॉर्मन्स वरती होत असतो. मग यासाठी काय करता येईल की परीक्षेच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला शांत राहता आलं पाहिजे. जो त्या काळामध्ये शांत राहतो त्याचा स्कोअर नक्कीच चांगला येतो. मित्रांनो, MPSC is nothing but mind game हे आपल्याला लक्षात ठेवायचे. म्हणजे जर का 70% भाग अभ्यासाचा असेल तर 30% भाग हा मानसिक तयारीचा नक्कीच असेल असं मला वाटतं. तर आधीपासून आत्तापासूनच मेडिटेशनची सवय लावा. म्हणजे साधारण एक दिवसातले 5-10 मिनिटं, 15 मिनिटं आपल्याला त्यासाठी द्यायचे आहे. ओके, परीक्षेचा जो आपण परफॉर्मन्स काउंट करतोय त्या संदर्भात मी माहिती सांगतो तुम्हाला. ओके, पुढचा महत्वाची जी टीप आहे, आपल्याला काय द्यायचं आहे, अचूक नियोजन आणि भरघोस फायदा. अचूक नियोजनामध्ये काय येतं विद्यार्थी मित्रांनो, की तुम्ही जे अभ्यासाचं रुटीन तयार करणार आहात, उरलेल्या वेळामध्ये किती टॉपिक करायचे आहेत आपल्याला, दिवस किती उरलेले आहेत, कुठल्या टॉपिकला आपल्याला वेळ किती द्यायचा आहे, हे आता सगळं कॅल्क्युलेशन एका कागदावरती तुम्ही करून घ्या. म्हणजे पॉलिटी असेल, इकॉनॉमी असेल, या प्रत्येक टॉपिकला वेळ किती देणार आहोत हे सगळ्यांनी आपल्याला ठरवून घ्यायचं आहे. तर त्यासाठीचं जे नियोजन आहे त्याचा तुम्हाला नक्कीच फायदा होणार आहे. आणि हे सगळं झाल्यानंतर आपल्याला लक्षात काय ठेवायचं की रिव्हिजन्स त्यासाठी आपल्याला महत्वाचे असणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण हे पाहिलं की आपण कशा पद्धतीने एक्झामची तयारी करणार आहोत. तर जास्तीत जास्त रिव्हिजनवरती भर द्या, तुमचं रुटीन चेंज करू नका. मला सगळ्यांना हे महत्त्वाचा एक टीप तुम्हाला अजून एक ॲडिशनल द्यायची आहे, ती म्हणजे तुमचं रुटीन चेंज करू नका. बरेच जण एक्झामच्या आदल्या दिवशी रात्रभर अभ्यास करतात आणि परीक्षेच्या दिवशी काय होतं की ॲसिडिटी होते, डोकेदुखी होते, या सगळ्या गोष्टींचा त्रास तुम्हाला नक्कीच होतो. म्हणजे काय होतं, तुमचा परफॉर्मन्स अफेक्ट नक्कीच होणार आहे. त्यामुळे एक काळजी घ्या की तुमचं जे रुटीन आहे ते नॉर्मल ठेवा. परीक्षेला असं वेगळं काही फार एक्स्ट्रा ऑर्डिनरी ट्रीटमेंट द्यायची गरज नाही. रोज जसा अभ्यास करतोय तसाच परीक्षेच्या दिवशीही आपल्याला फार नॅचरल आणि आनंदी राहायचंय. त्या दिवशी कुठल्याही प्रकारचा अभ्यास करू नका. मी सांगेन की शक्यतो परीक्षेच्या दिवशी एक अक्षर देखील वाचू नका. जमल्यास तुम्हाला आवडणारं म्युझिक ऐका, जेणेकरून तुमचा मूड चांगला राहील. काही कॉमेडी व्हिडिओज ऐकले 10 मिनिटाचे, जेणेकरून तुमचा मूड चेंज होईल, आनंदी होईल, असं काहीतरी बघा. कारण की मित्रांनो, हा माइंड गेम आहे. तुम्ही जेवढे आनंदी असता, नॅचरल असता, तेवढे तुमचा परफॉर्मन्स चांगला होतो. तर मित्रांनो, ह्या होत्या काही महत्त्वाच्या टिप्स ज्या आपल्याला राज्यसेवा परीक्षा देण्याच्या संदर्भात महत्त्वाच्या आहेत. तर मित्रांनो, पुढच्या काही महत्त्वाच्या व्हिडिओ संदर्भात आपण आणखी भेटणारच आहोत. Thank you very much मित्रांनो, आणि परीक्षेसाठी ऑल the best.